दुकानातच घेतला गळफास. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट. पाचोरा शहरातील पोलीस स्टेशन जवळील एका झेरॉक्स व्यावसायिकांनी त्यांच्याच दुकानात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडली आहे. बावन्न वर्षीय झेरॉक्स व्यावसायिकाने आत्महत्यासारखं पाऊल का उचललं याचं याचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. पाचोरा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर प्रभात सिंग केसरसिंग राजपूत, वय बावन्न, राहणार पांडव नगरी, पाचोरा यांचे गणेश झेरॉक्स नावाने दुकान आहे. अगदी वर्दळीच्या ठिकाणी झेरॉक्स व तहसील प्रांत कार्यालयास लागणारे अर्ज विक्री करून आपला परिवारांचा उदरनिर्वाह चालवित होते. आठ सप्टेंबर रोजी रविवारी सुट्टीच्या दिवशी प्रभात सिंग राजपूत हे सकाळी आठ वाजता घरून निघाले. ते दुकानाकडे फेरफटका मारण्यासाठी दरम्यान प्रभात सिंग राजपूत यांना रस्त्यात काही मित्रही भेटले. मित्रासोबत गप्पा मारल्यानंतर साडेआठ वाजेच्या सुमारास प्रभात सिंग राजपूत हे दुकान उघडून दुकानात गेले. दरम्यान काहीच वेळात ते दुकानात नायलॉन दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यांना तात्काळ जवळच असलेल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी प्रभात सिंग राजपूत यांना मृत घोषित केले. काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. मयत प्रभात सिंग राजपूत यांनी आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल का उचललं हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहे. मयत प्रभात सिंग राजपूत यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. अत्यंत हसमुख व शांत स्वभावाचे प्रभात सिंग राजपूत यांच्या अकस्मात मृत्यूने परिसरात शोकाकुळ पसरले आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.